अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खूप खास असणार आहे, कारण आजची माहिती खास स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त असणार आहे. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी श्री स्वामी समर्थ महाराजांची जयंती म्हणजेच स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे, दिंडोरी प्रणित उत्सव. तर या दिवशी आपल्याला नेमकं काय करायचं आहे, अभिषेक वगैरे कसा करायचा आहे, हे सगळं सविस्तर आपण जाणून घेणार आहोत. पण त्यासाठी आपण नवीन व्हिडिओ बनवणार आहोत. तो व्हिडिओ तुम्हाला बघण्यासाठी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेणार आहोत की स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन एकतीस मार्चला आहे आणि स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन एकतीस मार्चला जरी असला तरी त्या आधीपासूनच आपल्याला काही सेवा ज्या आहेत त्या करायच्या आहेत. फक्त त्या दिवसासाठी मंदिरात जायचं, प्रसाद ठेवायचा या गोष्टी न करता जर आपण नित्यनियमाने सेवा केल्या तर आपल्याला विशेष दिवसाची गरज लागत नाही, पडत नाही. नित्यनियमाने स्वामींची सेवा करतो त्याला कधीच स्वामींना बोलवण्याची वेळ येत नाही. पण हीच नित्यसेवा जी आहे ती आपण विशिष्ट पद्धत वापरून किंवा मग योग्य त्या नियमांचं पालन करून जर केलं ना तर आपली इच्छापूर्ती लवकरात लवकर होते आणि आपला जो स्वामींचा मार्ग आहे तो देखील सुखरूप होण्यासाठी आणि स्वामींपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. आता ही सेवा करताना कुठले नियम आपल्याला पाळायचे आहेत ते जाणून घ्यायचे आहेत. पण नित्यसेवेमध्ये नेमका कुठला समावेश असतो, कुठल्या गोष्टी करायच्या असतात हे देखील जाणून घेऊयात. आता नित्यसेवा म्हणजे काय, तर बघा या शब्दामध्ये सारा अर्थ दडलेला आहे. नित्य म्हणजे दररोज, दररोज करण्याची जी सेवा आहे त्याला नित्यसेवा म्हटलं जातं. अखंड म्हणजे अखंड स्वरूपाने आपल्याला ही सेवा जी आहे ती करायची आहे. या आणि यामध्ये बाधा कधी उत्पन्न होऊ शकते, तर बघा महिलांचं म्हटलं तर मासिक धर्म आला तर ते जे चार दिवस असतात आपण देवाची पूजा करत नाही, हे जे दिवस आहेत ते सोडून इतर दिवशी आपल्याला ही सेवा जी आहे ती करायची आहे. आणि त्याचप्रमाणे सुतक आलं तर सुतकामध्ये पण बघा दहा बारा दिवस आपण म्हणजे से पूजा देवाची करत नसतो, त्यावेळेला आपल्याला ही सेवा जी आहे ती करता येणार नाही. या दिवसांमध्ये आपल्याला सेवा जी आहे ती करायची नाही आहे. फक्त बघा याच काळामध्ये तुम्ही नित्यसेवेला पूर्णविराम देऊ शकता, पण त्या व्यतिरिक्त नित्यसेवा जी आहे आपल्याला अखंड स्वरूपात करायची आहे. यासोबतच बघा अगदी तुम्हाला कुठे बाहेरगावी जाय जावं लागलं म्हणजे एक दोन दिवसासाठी जर दोन तीन दिवसासाठी जर जावं लागलं तुम्हाला बाहेर तर स्किप झाले तर हरकत नाही ते दिवस. पण त्या व्यतिरिक्त जास्त काळासाठी जर तुम्ही जाणार असाल म्हणजे तुमच्या सासरी किंवा माहेरी तुम्ही जात असाल आणि त्या ठिकाणी जर तुम्हाला सेवा करणं शक्य असेल तर नक्कीच त्या ठिकाणी देखील तुम्ही सेवा करू शकता. त्यामुळे सेवा करण्यासाठी शक्यतो आपल्याला फार काही नाही तर आपल्याला वेळ काढण्याची गरज आहे. आपल्याला थोडा वेळ काढायचा आहे आणि स्वामींची नित्यसेवा मासिक धर्म आणि सुतक वगळता नेहमी करायची आहे.
तर आता आपल्याला सेवा कुठल्या करायच्या आहेत ते जाणून घेऊयात. तर बघा, स्वामींच्या नित्यसेवेमध्ये प्रामुख्याने येते ती म्हणजे श्री स्वामी समर्थ सारामृताचं पारायण. श्री स्वामी समर्थ सारामृतामध्ये एक ते एकवीस अध्याय दिलेले आहेत. आता जे दिंडोरी प्रणित केंद्रातील जे सारामृत आहे ते अगदी छोटं आहे, त्यामध्ये थोडक्यात स्वामींच्या सगळ्या लीलांचा समावेश केलेला आहे. त्यामुळे तुम्ही तो ग्रंथ जर मिळाला तर तो घेऊ शकता. आता स्वामी चरित्र सारामृताचे आणखीन दोन तीन प्रकारचे ग्रंथ देखील तुम्हाला पाहायला मिळतील, ज्यामध्ये काही ग्रंथ जे आहेत ते फार मोठे आहेत, म्हणजे वाचायला फार वेळ लागतो आणि वेळेअभावी काही जणांना इच्छा असून देखील सेवा करू शकत नाही. तर अशीच समस्या काही जणांची म्हणजे अनेक जणांची होती की स्वामीचरित्र सारामृत वाचायची इच्छा आहे पण वेळेअभावी शक्य होत नाही. म्हणून आपल्या गुरुमाऊलींनी सातशे श्लोकी श्री स्वामीचरित्र सारामृत काढलेलं आहे, जे वाचण्यासाठी फक्त आणि फक्त पाऊण तास जर तुम्ही नवीन सेवेकरी असाल तर, आणि जर जुने सेवेकरी असतील तर अर्धा तास इतकाच वेळ लागतो. त्यामध्ये काही बदल केलेला नाही, तेही तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्हाला जर स्वामीचरित्र घ्यायचं सा सारामृत घ्यायचं असेल तर तुम्ही गुगलवरती सर्च करा, म्हणजे गुगलवरती दिंडोरी प्रणित केंद्र म्हणून सर्च सर्च केलं तर तुम्ही ऑनलाईन देखील हे जे स्वामीचरित्र सारामृत आहे ते तुम्ही ऑर्डर करू शकता. किंवा मग जवळपास तुमच्या दिंडोरी प्रणित केंद्र असेल तर तिथून देखील तुम्ही घेऊ शकता. किंवा मग तुम्हाला जो कोण जो दुसरा ग्रंथ अवेलेबल होत असेल तो ग्रंथ तुम्ही घ्या. आणि ते तेही शक्य नसेल तर मग ॲप आहे, ॲप डाउनलोड करून तुम्ही ॲपद्वारे सुद्धा हे सारामृत जे आहे ते डाउनलोड करून तुम्ही पारायण जे आहे ते करू शकता. त्याचं देखील फळ तुम्हाला तितकंच मिळणार आहे, हे लक्षात घ्या. आता स्वामीचरित्र सारामृताचं पारायण कसं करायचं ते सांगते. तर बघा, एक ते एकवीस अध्याय आपण एक एकाच बैठकीत वाचू शकतो, ज्याला आपण एक पारायण असं म्हणतो. अशा प्रकारची पारायणं अनेक महिला करत असतात, म्हणजे अकरा पारायण किंवा एकवीस पारायण, एकावन्न पारायण, एकशे आठ पारायण अशा प्रकारे पारायण केली जातात. पण ज्यांना हे करणं शक्य नाही त्यांनी दररोज तीन अध्याय, क्रमशः तीन अध्याय वाचायला वाचायचे आहेत आणि वाचायला वेळ लागत नाही, फार फार तर पंधरा मिनटं लागतील. अशा पद्धतीने तुम्हाला स्वामीचरित्र सारामृताचा नित्यनियमाने तीन अध्याय वाचायचे आहेत. ही झाली नित्यसेवा. आता बघा, तीन अध्याय म्हणजे काय, तर बघा, स्वामीचरित्र सारामृतामध्ये एकवीस अध्याय आहेत. मग आज जर मी तीन अध्याय वाचले तर दुसऱ्या दिवशी म्हणजे पु दुसऱ्या दिवशी आपल्याला पुढचे चार पाच सहा अध्याय जे आहेत ते वाचायचे आहेत. तिसऱ्या दिवशी सात आठ नऊ अशा प्रकारे आपल्याला सात दिवसामध्ये एकवीस अध्याय पूर्ण करायचे आहेत. म्हणजे आपलं एक पारायण जे आहे ते पूर्ण होणार. अशा प्रकारे नित्यसेवेमध्ये तुम्ही जी तीन अध्यायाची सेवा जी आहे ती करू शकता. यानंतर बघा, नित्यसेवेमध्ये काय येतं तर अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप. बघा, श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र असं स्वामीचरित्र सारामृतामध्ये पण दिलेलं आहे. त्यामुळे हा मंत्र अतिशय प्रभावी आहे आणि हा मंत्र म्हणताना आपल्याला कोणतेही बंधन पाळायची गरज नसते, कोणतेही नियम पाळायची गरज नसते. आपण कुठेही कधीही हा मंत्र जो आहे तो जपू शकतो. पण नित्यसेवेमध्ये आपल्याला देवासमोर बसून माळ हातात घेऊन आपल्याला हा जप जो आहे तो करायचा आहे. जेव्हा आपण नामजप करतो तेव्हा स्वामी महाराज देखील आपल्याला जपत असतात, हे लक्षात घ्या.
आता बघा, नित्यसेवेमध्ये अकरा माळा जप करणं गरजेचं असतं. अकरा माळा का जपल्या जातात? तर आपल्यामध्ये जे काही दोष असतात ते निघून जाण्यासाठी प्रत्येक माळीचं महत्त्व असतं. त्यामुळे अकरा माळी जप करण्याचा प्रयत्न करा. पण जर अगदीच वेळेअभावी जर शक्य नसेल तर फक्त एक माळ जपली तरीही चालेल. पण या व्यतिरिक्त तुम्ही दुसरं काही काम करत असाल, जसं महिला आहेत स्वयंपाक करताना किंवा इतर काही काम करताना तुम्ही नामजप करू शकता. त्याचप्रमाणे पुरुष वर्ग पण तुम्ही ऑफिसला जाताना ट्रेनमध्ये वगैरे तुम्ही नामजप जे आहे ते सुरू ठेवू शकता. अशा प्रकारे देखील तुमची सेवा जी आहे ती स्वामींपर्यंत पोहोचणार आहे. यानंतर तिसरी जी महत्त्वाची सेवा आहे ती म्हणजे बघा तारक मंत्र. तारक मंत्र म्हणजे आपल्याला प्रत्येक संकटातून तारून नेणारा मंत्र. त्यामुळे हा तारक मंत्र देखील तुम्हाला अकरा वेळेस म्हणायचा आहे. शक्य होत असेल तर अकरा वेळेस म्हणा, नाहीतर एक वेळेस म्हटलं तरी देखील चालेल. आता या ठिकाणी तीन सेवा तुम्हाला सांगितल्या, श्री स्वामीचरित्र सारामृत, माळजप आणि तारक मंत्र. या तीन सेवा ज्या आहेत त्या तुम्हाला नित्यसेवेमध्ये करायच्या आहेत. जेव्हा तुम्हाला हा व्हिडिओ मिळेल त्या दिवसापासून श्री स्वामी समर्थ प्रकट दिनापर्यंत तुम्हाला एक वेळ पाळून आणि काही नियम पाळून ह्या सेवा ज्या आहेत त्या करायच्या आहेत. आता ह्या ज्या सेवा आहेत त्या प्रकट दिन झाल्यानंतर देखील तुम्ही करू शकता. नित्यसेवा ज्या आहेत त्या कायमस्वरूपीच करायच्या असतात. पण तुमच्या इच्छापूर्तीसाठी तुम्हाला देवासमोर बसून संकल्प घ्यायचा आहे की आजपासून मी स्वामी समर्थ प्रकट दिनापर्यंत ह्या ज्या सेवा आहेत त्या करणार आहे. मग त्यामध्ये तुम्हाला वेळेचं बंधन पाळणं गरजेचं आहे. म्हणजे जर तुम्ही आज सकाळी जर सेवा करत असाल तर उद्या देखील तुम्हाला सकाळीच करायच्या आहेत. फक्त जर तुमची शिफ्ट ड्युटी असेल, जर तुमच्या ऑफिसचा टाईम जर बदलता असेल तर मग तुमच्या वेळेप्रमाणे तुम्ही करा, तिथे तुम्हाला सूट आहे. पण घरीच असाल तुम्ही तर त्या ठिकाणी तुम्हाला वेळेचं बंधन पाळणं गरजेचं आहे. म्हणजे आज जर तुम्ही सकाळी करत असाल तर उद्या देखील तुम्हाला सकाळीच करायचे आहे किंवा मग दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ आपल्याला सोडायची आहे. त्या व्यतिरिक्त तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. बारा ते साडेबारा हा दत्त महाराजांचा भिक्षेचा वेळ असतो, त्यामुळे या वेळेमध्ये आपल्याला करायचा नाही आहे. बाकी तुम्ही दिवसभरात कधीही सेवा ज्या आहेत त्या करू शकता. त्याचप्रमाणे बघा, ब्रह्मचर्याचं पालन जर तुमची इच्छा असेल, तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही करू शकता. बाकी ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी देखील चालेल. आणि शाकाहारी जेवणामध्ये कांदा लसूण वगैरे असं काही त्याचे नियम नाही आहे, तुम्ही कांदा लसूण खाऊ शकता. तर स्वामी भक्त हो, अशा प्रकारे आपल्याला प्रकट दिनापर्यंत कोणत्या सेवा करायच्या आहेत आणि कोणते नियम पाळायचे आहेत हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून कळलं असेलच. तर आपण सगळ्यांनी स्वामी प्रकट दिनापर्यंत ह्या ज्या सेवा आहेत त्या आवर्जून करायच्या आहेत, जेणेकरून स्वामींच्या कृपेने आपल्या आयुष्यातील जी काही दुःख आहे, संकट आहेत ती दूर होऊन आपल्या सगळ्यांवरती स्वामींची कृपा जी आहे ती होणार आहे. व्हिडिओतील माहिती जर आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.